Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. आपल्याला जेवढ्या मर्यादा दिल्या आहेत तेवढंच बोला, धनंजय देशमुखांचा लक्ष्मण हाके यांना जोरदार प्रत्युत्तर. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची बाजू घेत धनंजय देशमुख यांनी जरांगेंच्या नादी लागू नये, नाहीतर या घटनेचं गांभीर्य कमी होऊ शकतं असा सल्ला दिला होता. हेच प्रकरण आता त्यांच्या अंगलट आलं आहे. धनंजय देशमुख यांनी लक्ष्मण हाकेवर निशाणा साधला आहे. लक्ष्मण हाके यांनी माझ्यावर बोलण्याचा प्रयत्न चुकीचा केला आहे. जर ते सांगताना न्यायाच्या भूमिकेत असते तर त्यांना उत्तर दिले असते. जर हत्येनंतर जरांगे पाटील इथे आले नसते, ते 11 तास न्यायासाठी रस्त्यावर बसले नसते, तर हे प्रकरण फक्त 8 ते 10 दिवसांकरता मर्यादित राहिले असते. आम्ही न्याय मागण्यासाठी पाताळात देखील जाऊ, त्यामुळे तुम्हाला जेवढ्या मर्यादा दिल्या आहे तेवढेच बोलावे, असा सल्लाच धनंजय देशमुख यांनी हाके यांना दिला आहे. एकंदरीतच लक्ष्मण हाके यांच्या आरोपानंतर राज्यात पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील विरुद्ध लक्ष्मण हाके असा संघर्ष पाहायला मिळू शकतो. यावर आता मनोज जरांगे पाटील आपलं काय मत मांडणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच काय की लक्ष्मण हाके यांनी ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंची पाठराखण केली आणि ते करत असताना त्यांनी देशमुख यांच्यावरती देखील टीका टिप्पणी किंवा विधान केलं आहे, याचं जोरदार प्रत्युत्तर आणि लक्ष्मण हाके यांच्यावर निशाणा साधत धनंजय देशमुखांनीही त्यांना चांगलंच सुनावलं आहे. एकंदरीत संतोष देशमुख प्रकरणामध्ये आता काय अपडेट घडती हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.